निर्माता या नात्याने माझं एक नवीन नाटक येत आहे, कुटुंब कीर्तन. या नाटकात दोन महत्त्वाचे कलाकार आहे, अर्थात एकूण चार आहेत, पण वंदना गुप्ते जी माझी आवडती अभिनेत्री आहे ती, संकर्षण कऱ्हाडे आणि अजून दोन कलाकार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की निर्माता तर ठीक आहे, पण कलाकार म्हणून मला काम करताना ना माझ्यापेक्षा मोठ्या कलाकारांबरोबर काम करायला जास्त मजा येते. मोठ्या म्हणजे वयाने आणि अनुभवाने. म्हणजे फॉर एक्झाम्पल, माझ्या सुदैवाने मला खूप चांगल्या चांगल्या कलाकारांबरोबर काम करायची संधी मिळाली. अशोक सराफ, राजा गोसावी, निळू फुले, शरद तळवलकर अशा सगळ्या मंडळींबरोबर, नीना, त्यानंतर रीमा लागू आणि वंदना गुप्ते. काय या मोठ्या लोकांबरोबर काम केलं ना की आपल्याला शिकायला मिळतं. आपल्याला आपल्याला असं वाटत असतं की आपण सॉलिड आहोत, पण या लोकांबरोबर काम केलं की अभिनय म्हणजे काय, अभिनय कशाशी खातात, अभिनय कसा करावा, काय करू नये, काय करावं, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. त्यामुळे मी स्वतःला सुदैवी समजतो कलाकार म्हणून या सगळ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळाली.